तर मित्रांनो, आताच कॉलेजला निघालोय. हाय, जरा बघा कस काय, कस काय नजारा,
नादच नाही.
एकदम बेकार. ना आपलं शेवटचं प्रॅक्टिकल आणि थोडक्यात शेवटचा दिवस आहे, म्हणून पहिले तर आपले शेवटचे झेरॉक्स मारले आणि मित्राबरोबर कॉलेजमध्ये निघालो. कॉलेजमधलं सगळं प्रॅक्टिकल उरकावलं आणि आपल्या आहे ना वेदांतची मस्त स्कूटी, ती प्लेजर, तिच्यावर बसलो. गाडी बी ना आपल्याला थोड्या अंतरावरच आहे. मग तिथून पुढं मी पाय पाय निघालो, पण आपले दोन इथे भेटले, ते म्हटले चल तुला लिफ्ट देतो. मग त्यांच्या गाडीवर बसलो आणि डायरेक्ट आपल्या लोकेशनवर पोहोचलो. म्हणजे त्यांना मी बाय बाय केला, पण त्यांनी काय मला बाय बाय नाही केला. म्हटलं जाऊ द्या, असो. थोडा वेळ वेट केला, मग काय आपले भाऊ आला. काय चालू आहे मग?
हे काय रोज डबल डबल शर्ट घालायचं आणि पाणी मारायचं, जिंदगीच ती आहे आपली.
काल तिथं त्या बघा त्या मकाला पाणी भरलं, ते पण संध्याकाळी. आज का संध्याकाळी पाणी नाही भरलं?
आज संध्याकाळी नाही, आज संध्याकाळी कुठं जायचंय, जायचंय फिरायला, त्याच्यामुळे.
आज झोप नाही आली वाटतं, नाही का? कुठं जायचं? मला नाही येणार.
पेपरचा अभ्यास कर, पेपरचा अभ्यास कर. हा काय व्हिडिओ बनवतो नुसतं, अभ्यास चालू आहे.
मग काय अभ्यास चालू आहे?
हा नातेवाईक काय म्हणते कळत नाही तुला? हा? अभ्यास
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बंद कर, बंद कर.
मला इथं म्हणता.
मग म्हणते नाही म्हणता मला,
बॅक कर रे म्हण ना, बॅक कर रे म्हण ना, बॅक कर रे.
मला नाही म्हणता मला.
काय म्हणायचं?
बेकार इथं.
<laughs> बेकाले असं म्हण ना.
हे पोरगा ऐकत नाही बा.
ए म्हण.
बेकार इथं.
<laughs>
तर मित्रांनो, आता आहे ना आपल्याला मस्त मका काढून ठेवली होती. आज मी काय काढली नाही, आज मम्मीनं काढली होती मका. आता या मकाची ना मस्त कुट्टी करून घ्यायची. आपल्या कुट्टीचं मस्त मशीन रेडी करतो लगेच. <laughs> काय नीट ठेवू, मला ऐकू नाही येऊ राहिलं. पटक्या जवळ ये ना.
अरे बाबा, पोट कळत आहे का?
कंत पोत
ते आता फेकलं ते.
कोडं फेकलं मी पोत?
मग ते काय?
वातावरण एकदम भारी झालंय बरं का आजचं. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर बघा सनसेट बघा. आणि हे दोन ए चिंट्या म्हणट्यांनो, इकडे ते व्हिडिओचा क्लिअरिटी बिघडी त्या.
वाचला थोडं.
ए मेंगे
मेंग्या.
तर भाऊ पाणी भरून राहिलाय. ए नीट भर पाणी बरं का.
हा.
इकडे मस्त आपल्या कोंबड्या मस्त खत खाऊ राहिले. नाही
ये तो लेटेस्ट न्यूज है.
सॉरी, <laughs> खत नाही खाऊ राहिले ते, किडे बिडे खाऊ राहिले. बरं आहे बरं आहे, चला चालतंय चालतंय. 3 2 1 let's go. Boom guys, झालं का नाही क्लिअर? साफसूप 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 साफ. कसं आहे तुमच्या भावाचं काम? बेकार का नाही?
तुम्ही पण काम करा आमचा व्हिडिओ संपल्यानंतर.
नको आता काढू. आता बस.
आज आजी म्हणते बाद झाले व्हिडिओ आता.
और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए ये।